नमस्कार, the core infinity या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी amitdahane. नुकतीच 2025साठी आयोगाने पूर्वपरीक्षेची जाहिरात प्रसिद्ध केली, जी पूर्वपरीक्षा 28 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे. आता आपण अभ्यास करताना पूर्व आणि मुख्य असा दृष्टीने चाललेलो आहे, पण तरी जाहिरात आल्यावर आपण प्री ओरिएंटेड अभ्यास जास्त करतो आणि म्हणूनच प्री ओरिएंटेड अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी the core infinity अकॅडमीतर्फे आपण पूर्व परीक्षेची 4.5 महिन्याची बॅच घेऊन आलेलो आहे. ही बॅच एकूण कशी असेल याबद्दलची थोडी माहिती मी तुम्हाला सांगतोय. ही बॅच 4.5 महिन्याची असेल, 500 तासापेक्षा अधिक एक्सक्लुसिव्ह टीचिंग या बॅचमध्ये असेल. रोज 4 तासाची ही बॅच आहे, 2-2 तासाचे 2 विषयात शिकवलं जाणार आहे, 2 तास एक विषय, 2 तास दुसरा विषय. या बॅचमध्ये आपण जो विषय कव्हर करणार आहे बेसिक टू ॲडव्हान्स असा कव्हर करणार आहे. म्हणजे मग स्टेट बोर्डाचा कव्हरेज करणार का किंवा NCERTचं कव्हरेज करणार का, विषयाची गरज, जो ज्या विषयाचा पहिले बेस पक्का करावा लागतो आणि मग तो विषय टप्प्याटप्प्याने ॲडव्हान्स सिलेबसकडे न्यावा लागतो आणि मग व्हॅल्यू ॲडिशन, अशा सर्व अँगलनी या बॅचमध्ये आपलं टीचिंग असणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला टॉपिक वाईज टेस्ट असणार आहे, जिथे टॉपिक संपेल ज्या ज्या विषयाचे त्यानंतर टॉपिक वाईज टेस्ट. त्यानंतर या बॅचमध्ये आपण प्रिंटेड प्री ओरिएंटेडचं नोट्स देणार आहे, सोबतच PDF ज्या हँड रिटन नोट्स शिक्षकांच्या आहे त्या हँड रिटन नोट्स तुम्हाला PDF स्वरूपात मिळणार आहे आणि संपूर्ण सिलेबसवर आधारित टेस्ट सिरीजसुद्धा या बॅचमध्ये तुम्हाला इन्क्लूड असणार आहे. ही बॅच तुम्ही जर जॉईन केली तर आता आपल्या हाती जे ही बॅच एकूण आपली 7 एप्रिलपासून फुल फ्लेज चालू होईल. सध्या आपल्या यूट्यूबवर या बॅचचे असणारे सिलेबस डिकोडिंग, बुकलिस्ट, प्रत्येक विषयाचं डिकोडिंग, टॉपिक्स, सब टॉपिक्स आणि स्ट्रॅटजीबद्दलचे लेक्चर्स आपल्या विविध फॅकल्टीचे तुम्हाला अवेलेबल आहे. या तुम्ही त्यांचे डेमो लेक्चर्स बघू शकता, तुम्ही त्यांचं टीचिंग आधीही बघितलं असेल आपल्या प्लॅटफॉर्मवर, आताही बघू शकता. पण मी तुम्हाला म्हणेल की ही बॅच आता आपण नियोजित करताना जो आपल्या हाताशी काळ आहे, जवळजवळ 180 6 महिन्याचा काळ आलेला आहे, त्यातले 4.5 ते 5 महिने एक्सक्लुसिव्ह टीचिंग आणि मग तुमचा विषय बिल्ड करणे आणि मग त्याच्यातनं तुमची अंडरस्टँडिंग आणि ज्या काही आपल्याला मेरिट अचीव करायचं आहे 120 प्लस वगैरे जे काही आपण टार्गेट ठेवू त्या टार्गेटला आपला अभ्यास आणि एकूण आपला कंटेंट असं सगळं उपयोगात पडेल या दृष्टीने ही बॅच काय केली आहे आपण फ्रेम केली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल, ज्या विद्यार्थ्यांना 2025ची राज्यसेवा पूर्व परीक्षेची तयारी करताय अशा विद्यार्थ्यांसाठी एक्सक्लुसिव्ह बॅच असणार आहे. या बॅचचं माध्यम मराठी असणार आहे, पण टर्मिनॉलॉजी इंग्लिशमध्ये पण असणार आहे, कारण की MES असेल, वनसेवा असेल, अशी पण परीक्षा एकत्रच होणार आहे, जी आपण combine राज्यसेवा म्हणतो तशी ही परीक्षा असणार आहे. म्हणून ही बॅच तुम्हाला जर जॉईन करायची असेल, मी जे फीचर्स सांगितले ते फीचर्स तुम्हाला इथे आता स्क्रीनवर दिसत असतील. आणि या बॅचच्या संदर्भात जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्हाला माहिती अधिकची पाहिजे असेल तर इथे तुम्हाला खाली कॉन्टॅक्ट नंबर दिसेल, या कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही माहिती घ्या. ही बॅच लाईन ऑनलाईन ऑफलाईन, पुण्यात ऑफलाईन सुद्धा असणार आहे, हायब्रिड मोडची बॅच आहे आणि ही बॅच नक्कीच तुम्हाला येणाऱ्या पूर्व परीक्षेसाठी काय ठरेल, उपयोगाची ठरेल. त्यामुळे नक्कीच ही बॅच तुम्ही जॉईन करा. अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा, संपर्क तुम्हाला इथे खाली दिसेल. Thank you.